शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. मनात आमच्या एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे. महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते. माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एकोणतीस जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजता रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावे, तसेच युवासेना चषक भजन स्पर्धेचा भजन रसिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केले आहे.